नमस्कार, हे आहे Maharashtra Sandhya news channel, आवाज महाराष्ट्राचा. Maharashtra Sandhya news channel, मी तानाजी कांबळे आपले स्वागत करीत आहे. केवळ महाराष्ट्राचे नव्हे तर संपूर्ण देशासाठी शौर्याचे आणि अभिमानाचे प्रतीक असलेले रयतेचे राजे छत्रपती शिवाजी महाराज यांचा जयंती महोत्सव मुंबई, महाराष्ट्र आणि देशभरात मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. घाटकोपर पंतनगर येथे महादेवराव जाधव चौक या ठिकाणी छत्रपती शिवाजी महाराज यांचा तीनशे पंच्याण्णववा जयंती उत्सव मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. यावेळी सामाजिक कार्यकर्ते गजानन पवार, रिपब्लिकन पक्षाचे नेते श्रीधर साळवे, महेश नेमन, संतोष कुठेकर, शांताराम माने, कडलकताई, वैशाली पाटील, प्रकाश दाभाडे, अलंकार मोहिते, रमेश सानप, संकेत दरणे आदी मान्यवर यावेळी उपस्थित होते. हा कार्यक्रम वार्ड क्रमांक तीनशे एकतीस राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी, गजानन प्रतिष्ठान आणि शांताराम माने प्रतिष्ठान यांच्या वतीने आयोजित करण्यात आला होता. रिपब्लिकन नेते श्रीधर साळवे यावेळी यावेळी त्यांनी मार्गदर्शन केले. ते काय म्हणाले ते आपण पुढे पाहू.
वार्ड क्रमांक एकशे एकतीस, भाजपा वार्ड क्रमांक एकशे एकतीस, Republican Party of India Athawale गट वार्ड क्रमांक एकशे एकतीस यांच्या विद्यमाने आज या ठिकाणी शिवजयंती महोत्सव साजरा करण्यात आलेला आहे. बंधुरो, आपण शिवरायाचं इथे पूजन केलं आहे आणि आज या जयंतीनिमित्त सकाळपासून आपल्या अंगात वारं संचारतं. महाराजांनी केलेलं कार्य, महाराजांनी जे स्वराज्य आपल्याला दिलं त्या स्वराज्याची गाथा आपण दिवसभर रेडिओ म्हणा किंवा रेकॉर्ड म्हणा किंवा कार्यकर्त्यांच्या भाषणातून ऐकत असतो. परंतु हा एकच दिवस का? माझं असं मत आहे की सर्वांनी त्यांचं आचरण आयुष्यभर पाळावं. त्यांनी ज्या प्रकारे जात पात धर्म भेद करून स्वराज्य निर्माण केलं, त्यांनी जात मानली नाही, मावळे म्हटलं. कुठल्याही जातीचा उल्लेख त्यांच्या राज्यामध्ये होत नव्हता, फक्त माझे मावळे. आणि ते मावळे महाराजांचे एकनिष्ठ असायचे. जात विचारली जात नव्हती, धर्म विचारला जात नव्हता. त्यांच्याकडे मुस्लिम होते, सगळे अठरा प्रकार जातीचे लोक होते, परंतु त्यांचा कधीही त्यांनी अपमान केला नाही, सन्मानाने त्यांचा जीवन जगवलं. म्हणून ते आपल्या राजासाठी बाजी पणाला लावून लढले आणि त्यामुळे ते स्वराज्य स्थापन झालं. त्या सर्व शूरवीरांना आपण वंदन करूया आणि शिवाजी महाराजांचं आचरण प्रत्येकाने जर आणलं तर हा महाराष्ट्र सुजलाम सुफलाम होईल आणि इथला जातीभेद दूर होईल अशी मी आशा बाळगतो या ठिकाणी. जय भीम, जय महाराष्ट्र.
छत्रपती शिवाजी महाराज की
छत्रपती शिवाजी महाराज की
जय भवानी, जय शिवाजी, जय भवानी, जय शिवाजी.
संभाजी महाराज की छत्रपती शिवाजी महाराज की जय जिजाऊ, जय जिजाऊ,
जय, जय, जय शिवाजी, जय शिवराय. आणि मग एका मान्यवराने माईक हातात घेऊन गर्जा महाराष्ट्र माझा हे गीत सादर केलं.
गर्जा महाराष्ट्र माझा, जय जय महाराष्ट्र माझा, गर्जा महाराष्ट्र माझा, जय जय महाराष्ट्र माझा, गर्जा महाराष्ट्र माझा. रेवा वरदा कृष्ण कोयना भद्रा गोदावरी, आ रेवा वरदा कृष्ण कोयना भद्रा गोदावरी. एकपणाचे भरती पाणी मातीच्या घागरी, भीमथडीच्या तट्टानाया तट्टानाया तट्टानाया, भीमथडीच्या तट्टानाया धरती आया महाराष्ट्र माझा, जय जय महाराष्ट्र माझा, गर्जा महाराष्ट्र माझा.
Maharashtra Sandhya न्यूज चॅनलशी बोलताना रिपब्लिकन नेते श्रीधर साळवे काय म्हणाले ते आपण या व्हिडिओतून पाहू.
हा कार्यक्रम जो आहे लोकांसमोर गेला पाहिजे. तर शिवाजी महाराज काय होते आणि काय त्यांना अपेक्षित होतं हे जोपर्यंत लोकांपर्यंत जात नाही, आपण फक्त गाणे ऐकतो, महाराष्ट्र गीतं ऐकतो आणि आजचा दिवस कसा तरी साजरा करतो. पण हे सतत लोकांच्या रक्तामध्ये भिनलं पाहिजे की महाराजांनी गड किल्ले राखीव कसे केले, महाराजांनी स्वराज्य महाराजांनी स्वराज्य कसं निर्माण केलं, की याचं आपण शिक्षण पुन्हा दिलं पाहिजे. आणि जातविरहित समाज रचना कशी असावी हे महाराजांनी दाखवून दिले. त्यामुळे आपण जातीपाती गाडून आणि स्वराज्य, खरं स्वराज्य आपल्याला अपेक्षा असेल तर बा- शिवाजी महाराजांच्या पावला पाऊल चालून आपल्याला जगावं लागेल.
श्रीधर भाऊ, सध्या नवीन चित्रपट निघालाय छावा, त्याच्या माध्यमातून संभाजी राजांचा जो इतिहास सांगितला जातो, आपण काय सांगा?
हो. संभाजी राजांचा इतिहास आता मी ऐकतोय, फक्त लोक भावनिक झाले, रडतायत, काही काही प्रसंगामधून त्यांच्या अंगावर प्रसंग येत आहेत. परंतु शेवट जो आहे <coughs> त्यांचा, यावेळेस त्यांचे तुकडे करण्यात आले आणि ते फतवा काढला होता सुलतानांनी की कुणी ते तुकडे गोळा करायचे नाही, त्यांना कुठं अग्नी द्यायचा नाही, त्यांचा विधी कोणी करायचा नाही. परंतु एक मागासवर्गीय माणूस महार समाजाचा, त्यांनी स्वतःचं म्हणजे स्वतःच्या शेतात घेऊन गेले ते, तिथं त्यांना त्यांनी मान सन्मान दिला आपल्या स्वतःच्या राजांना आणि त्या फतव्याला लाथ मारली, काय करेल तो बघून घेईल मी. असे शूरवीरांचा पण जर शेवट दाखवला असता तर पुढच्या येणाऱ्या पिढीला कळलं असतं किंवा महाराजांची समाधी आज आपण जाऊन बघतोय सगळे तुकडे गोळा कोणी केले आणि कोणी ती समाधी बनवली आणि आज संभाजी महाराजांचं अस्तित्व कसं काय निर्माण झालं हे पुढच्या पिढीला कळलं पाहिजे. इतिहास हा तोकडा नसावा. इतिहासाचं संपूर्ण आकलन व्हावं, संपूर्ण इतिहास दाखवला गेला तरच तो समजतो. आपलं जे सोयीचं आहे ते घेणे आणि बाकीचं लपवून ठेवणे असं इतिहास योग्य नाही असं माझं मत आहे.
धन्यवाद. Maharashtra Sandhya न्यूज चॅनेलचे असेच नवनवे व्हिडिओ आपल्या मोबाईलवर पाहण्यासाठी Maharashtra Sandhya न्यूज चॅनेल आताच सबस्क्राईब करा. हा व्हिडिओ लाईक करा, शेअर करा, कमेंट्स करायला विसरू नका. धन्यवाद.